सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, उमदी तालुका जत. सर्व विशालदादा पाटील प्रेमी, उमदी तालुका जत, जिल्हा सांगली. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय स्वयंसेवा योजना NSS camp उद्घाटन आणि वृक्षारोपण कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्तव्यदक्ष आरोग्य अधिकारी डॉक्टर सौ नम्रता तळेकर जगताप हे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून उमदी पोलीस ठाण्याचे PSI Laxman Kharat, Jat तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सचिन होर्तीकर, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर श्रीमती होर्तीकर, प्राध्यापक वर्ग, शिक्षक उपस्थित होते. शिबिराचे आयोजन प्राध्यापक महाडिक यांनी केले.